चालत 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 वरती भरपूर पाऊस आहे. पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही आज.
पाऊस ना त्याच्या डोंगरावरशी पायऱ्या नाही, डायरेक्ट डोंगर डोंगर चढलो.
डोंगरावरची डायरेक्ट डोंगर. चलो
आम्ही बघ, आम्ही पुढं.
पुढं पुढं पुढं.
संपला, झोप झाली त्याची.
झोप झाली आता. आता लागला इलबिलाला.
आता घ्या सगळे.
आता चुमडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत परत एकदा गावठाणला आणि यावेळी कशासाठी जायवल करायचा आहे बाबूचा.
जायवल बाबूचा आता टकलू होणार.
सो चला आधी गावात चाललो, मामीला आणि संकेतला घेतो आणि मामा स्कूटीवर जाईल ना, आणि मग डायरेक्ट तिकडे बघूया कसा प्रोग्राम आहे.
हम्म.
मंदिरात आहे गावठाणच्याच. सो बघूया, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत मी तर या इकडे म्हणजे पहिल्यांदा जायवलाला चालले, तर पद्धत वगैरे काय वेगळं असेल तर माहिती नाही मला, बघूया आता.
हां नाही नाही सेम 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 तशीच असतं, काही नाही.
सेम आहे, चालेल. आम्ही पोचलो ताईंकडे आणि पोचल्या पोचल्या लागलेत कामाला.
येस
बाबू हाय.
बाबू
अय, तो माहिती आहे का तुला? शाळेतून आलाय हो, तुम्ही येणार आहात म्हणून अर्धी शाळा सोडून.
बाबा आता टीचर टीचरला मी नाव सांगेन, टीचरवर तुम्ही
बाबू हा सोनी त्याला
आता बघ त्यांच्याकडं.
ब्लॉग बघा.
डुग्गू शेठ आओ इधर बैठो. हा पकड.
गजरा बघा ताई, गजरा.
निघला तो.
अरे यार
दे इकडं. अ, पिन लाव.
आला बघ की काय झालं. हम्म
ए नाही, कमेंट येतात सोनीताईचा सक्का भाऊ कोण आहे? हा
हे
यो
सक्का भाऊ
काय संकेत
संकेत
संकेत.
भाऊ.
आणि हे पण काय सक्क्यापेक्षा कमी नाही, जास्त आहे.
सख्याचा जास्त जास्त
सगळी माझीच भाऊ आहे.
हा सगळेच आहे.
औ कसा
अरे वा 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 वा, काय करतो काय तुम्ही, तगडी आहे ती.
आ वास घे वास.
वास घेऊ.
हे बा अजून अजून डुगू अजून तो बा अजून अजून अजून.
थांब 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 थांब.
गुबू तर आला बाजूला आहे बघ, माझा पण पडायला लागला.
देव बाबा देव,
ई बाबा कैची
काय केला? कैची घेतली?
आज होईल चमन
घेतलेली. हा, काय तो बघ, तो तो
चमन,
बघते बघ.
बघ, तो बघ.
आज होएगा तेरा चमन.
याला काय लावू? पिन लावू काय ग?
असं वाटते मला पण रबरला हे करून
काय बाबू आज काय होएगा तेरा चमन. हे बघ
केस भारी होती पण एकदम सिल्की सिल्की. काय अगं बाई अगं बाई, काय स्टाईल मारली.
द्या द्या द्या.
<laughs>
असू दे इथं. बाबा तसं
करा किती टाइमपास, एवढ्याला मी दोन तीन बनवले असते.
थांब, ते निघता येत आता नाही निघायचा.
ए बाबू,
शी गंदू काय करतो?
पाऊस ब पावसाने वाट लावले.
पाऊस बघा हो ना.
जरा दहा मिनिटं थांब ना, आम्हाला पोचू दे लोकेशनला.
पोचू दे, नंतर मग पडला तरी चालेल.
काय
भाऊ कुठं भाऊ ताई
ए भाऊ, गाडी फसले आणि मग गाडी फसले.
फसली गाडी कुठं?
ना
आता
बा बाबा
ताई
सांगू, खाली ठेवायची ना, बोलतो वरती चढून बघते, म्हणजे बोलतो आपला वरती सामान जाईल, ते वरती फसले.
मोठी
ताई ताई फोन करताना ताई व पिसरले.
मोठी गाडी आपली बालेनो.
बाबा चालत जा.
नाही, तुम्ही आपली गाडी खालीच आहे रे.
झाला.
काय
फॉर्च्युनर फसले याची मानवची. त्यांची ना, त्यांची नेलती.
थांब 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 थांब. झाला.
डगू यो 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 पण यो पण यो पण घाला हो.
आता मग केसात पण तुम्हीच घाला. घालून
केसामध्ये गजरा न परतान गजरा व नजरा या पोराचा बघून घ्या.
ये
हा सिंगर होऊ शकते मी, पण नको.
बघ कर.
त्यांचे लिरिक्स ऐकाल ना गाणी बोलता बोलता बाबा.
झाला रेडी.
बघू डुग्गू.
डुग्गू रेडी.
अरे वा वा,
डुग्गू सगळा आयतेवर ये.
अरे वा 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 वा.
मामा आहेत आपलं बाबा, बोलल्यावर कसं पण होतो.
चला फोटो काढू चला आता.
हो ये चल.
या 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 या.
ओके.
चालत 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 वरती भरपूर पाऊस आहे. पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही आज.
पाऊस ना त्याच्या डोंगरावरशी पायऱ्या नाही, डायरेक्ट डोंगर डोंगर चढलो.
डोंगरावरची डायरेक्ट डोंगर. चलो
आम्ही बघ, आम्ही पुढं
पुढं पुढं पुढं.
थांबलोय. काय बाईक येते, एक एक जण जाताव का मग?
नको, अजून लांब आहे
अजून वरती चढायचं
थोडा
मग चला. नको
थोडा ना थोडा बोलल्या ना म्हणजे हसल्या.
काय नाही, थोडा पण सर. चला होऊ दे खर्च.
मग काय थोडी काय हो दे घरचा, एक एक किलो कमी, दोन दोन किलो कमी होईल.
हो ते करत. हा दोन दोन
ती बघ माहिती आहे.
तिकडं बघ.
हा
अरे इकडे चला.
दीदी काय आता भिजणार नाही का काय मग?
हा
तुमचा घेतलाय तुम्ही हो.
यांचं
माझा गाडी नव्हता तो बोलतो माना नको छत्री, मला शर्ट तरी घाल वरती.
उद्या बघ.
चला गाडी आलेली आहे.
जाम पाऊस पडतोय.
एक एक जण थांबव.
पक्का पाऊस आहे, पक्का रास. छोटीशी आमची पावसाळी ट्रिपच झाली ही एक प्रकारचे. ट्रिपला आलो, ट्रिपला
किती दमल्या
दमल्याव काय रे
त्या ताई दमल्या आमच्या.
काय रे, ही पावसाळी ट्रिपच झाली आपली.
मग काय मग काय
मस्त नाही मजा पण काय पिकनिक
मग छत्र्या उरवा, छत्र्या कानाला घेतल्या.
हा
ते नाही जमायचं काय बघती.
मग काय
चला पोचलो, मंदिर दिसतंय.
पोचलो म्हणजे बाबा दम लागले.
ओय, पण कारल्यापेक्षा ला थोडा कमीच आहे.
जाम कमी आहे,
मध्ये
पण यो कसा डोंगर आहे ना असा.
थोडा नाही.
यो त्याचा रस्ता तर असा होता डायरेक्ट, असा नव्हता, असा होता बाबा.
चढण असा. पोचलो पोचलो फायनली. चलो आता प्रोग्रामाला सुरुवात करूया लगेच.
हा
पोचलो एकविरायच्या मंदिरापाशी आणि आता प्रोग्रामाला झाली सुरुवात.
पडशील शिल्पा, ओला झालाय.
सुरुवात. याच्यात काय आहे?
हार कुठे आहे? हार याच्यात नारळ आहेत ग. हार कुठे ठेवलेत ते बघते तर.
निकिता
नंतर ये. म्हणजे कितली
काय बाबू?
हा
मामा बा एकच वेळा मांडू ना आई, एकच वेळा मांडू ना.
बाप्पा करायचा बाप्पा.
एका एक
हम्म.
मामा
आगाव आगाव. हा असेच
त्यांना भिजले पूर्ण. बरोबर आहे. पहिली गणपतीची ठेव. हा थांबा, विडा पण मांडते ग तिथे. गणपतीची मांडायची.
काय करतस? तू काय करतस? काय चाललंय तुझा?
नारळ घ्यायला पाहिजे.
नाही, नारळ खूप झालं
मोरे कर बापाला, मोरया मोरे कर बाप्पा मोरया,
बाप्पा कर बाबू, बाप्पा कर, बाप्पा कर.
मोर्या करे बापाला चल.
त्याला गरगरच म्हणणार नाही.
मोरया कर बापाला. मोठे झाले म्हणलंय.
बाप्पा कर.
मोरया.
निकिता आली गे.
आले.
बाप्पा मोरया,
आणि तो ते पिशवी आण पाण्याचं कुंकू
बाप्पा मोरया,
ती ना ती नाही. हा हा ते ते पण आपलीच आहे.
मोरया.
आई ग. हा.
कोको मेले काय?
कोकोमेलन. कोकोमेलन.
दे त्याच्या हातात मोबाईल दे, म्हणजे राडाचा नाही तर बघत बसेल.
नंतर केस काढताना देस मोबाईल त्याच्या गाठ लावून.
चालू आहे.
जाऊ दे तू आहे.
किती झाले? पाच जणी ना? पाच जणी झालं ना?
ये आहे तू. ये ना तू एक मिनिट.
हा.
अरे तो मंदिरात आहे. नको राहू ते होते ना काय होते.
हा.
कसा झाला लागेल फीत.
हा. डुगू, हे बाबू,
ए बेटा,
कुछ त्याला समजलं, कुछ तो गडबड आहे.
कुणी कुणी कुणी
दीदी, त्यांच्या हातात द्या, बाबूच्या हातात द्या.
हे बघ काय तीन कुत्ता
हे पाणी आहे ना.
एक.
पा का को आ आ. कसे चला घ्या सणाना पिरिरिरी कसा सणाना पिरिरिरी.
<laughs>
बाबा लोकांमध्ये
दोघा कुठे ठेवला या बाजूला ना
तो तो बघतोय दोघांकडं.
पहिले पट्टी लावा.
डुगू, ओ
झोपवायला लागेल त्याला ना.
पाणी टाकून पाणी लाव.
पाणी लावा.
काय करा, थंड नको.
हातावर जरासं कडा कसा कर. नाही ना, तुझ्या हातावर दे.
हातावर घ्या ना, हातावर.
काय नको काय पका गरम आहे, तेवढा नको, तेवढा नको.
असू दे, असू दे. जाम असेल गरम. दे तू ना. काय नाही. तुझ्या हाताला हे केलं ना, मग थंड होतं ते.
झोपायला लागेल.
काय ना? पाणी आहे.
पका पका
आधी त्यांच्या थंड कर हो टाकून. रिकामा करायला लागेल.
नाही लागेल ना, पका लागेल.
पाणी लागेल अजून.
टाक ना गरम.
डुगी.
का झोपूनच काढला तुमचे
हो, मग असा आडवा मांडीवर झोपा ठेवावा लागत होतो.
चला भद्री भद्रे
त्यात बाबूचा तोंड बघा.
बस त्याला वर ना.
राहू दे, राहू दे.
यो शिकू का मी?
तो पण शिकवते.
आता झोपल तो. मस्त पद्धत चालली वरती.
मग
बाबा त्या तो बघते. ओ का काता बघते काता.
मैं तो आता मैं तो आता.
झोपला का? नाही. सुकून भेटलाय त्याला, सुकून. हा झोपला, झोपलाय, झोप. संपला, झोप झाली त्याची.
झोप झाली आता. आता लागला इजी घ्यायला. किती पाच सेकंद झोपला काय?
हो ते तेवढे काढेपर्यंतच.
हे बाळा,
बाबू असाच ठेवायचा का?
तुम्ही जा पप्पा दिसला, नाही तर मग तुमच्या जवळ टाकेल. पप्पा दिसला का पप्पा लागतं ना.
नको. अरे या ते
तेवढं उंच नाही, खाली बसा. हा आडवा करा ना, आडवा नाही झाला.
काठी काठी का जोडा
तरी बरा गप बसलाय तो.
हा
मग नाही तर दुसरे पोराला आणा नाही केसला परत लय धरायला लागतात.
घोडे पे तुम पे काला घोडा.
तर आता हाय.
मोबाईल मध्ये बघते का तुमच्याकडे बघते?
माझ्याकडे बघतोय. दोन कार्टून लावलंय.
हम्म.
चला प्रोग्राम झाला आणि इकडे झाली जेवणाची तयारी. मस्त दोन गावठी कोंबड. कसा काम फिट ना? <laughs> शिजल ना लवकर? किती किलो मटन आहे? पाच. हो. आमची
याच्यावर्षी ना.
पोरांनी या.
चुंबडी चुंबडी
नाही, थांब, पाच वेळा हे केल्यावर बाय.
असं मला वाटतं
<laughs> लगेच घेतला.
परत आलो तो.
दोन वेळा झाला ना?
त्याने घेतला, खाऊ दे.
त्यांनी घेतला.
त्याने जेवू दे.
त्याच्या पण हातात भेटला.
तो खात बसलाय बघ ना. बघती खात बसलाय बघ.
खातोय का?
तीन झाल्या नाही.
मी मध्ये नाही तो.
नाही.
अरे यार.
एकदाच आता घ्या सगळं.
आता चुंबडी.
चार आला. घ्या वहिनी.
काय घ्या.
चला, सगळा प्रोग्राम झाला. भाऊ कसा आहे?
मस्त, तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत. आणि धन्यवाद आल्याबद्दल. चला चला, इकडे जेवणाची सुरुवात झाली. मस्त पावसात जेवण. पाऊस थांबला जरा.
ये तुम्हाला जाऊ ये. वहिनी थांबा. अरे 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 अरे.
ए बाबू,
तिकडं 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 बघ, तिकडं.
तुम्ही पण या.
चला, पाऊस थांबलाय त्यावर जेवून घ्या पटापट. आलो घरी जायवल करून, पूर्ण चकोटी करून टाकली डुगू शेटची आणि मस्त केस वगैरे कटिंग करून आलो. आणि येता येता साई दादाने, अरे यार चमत्कार हो गया बेटा,
हा ना. या काय केला माप ओलांडला तुम्ही.
माप ओलांडला. येताना साई दादाने दिल्यात त्या आम्हाला चिवण्या.
चिवणे.
म्हणजे एवढे दिवस झाले, दहा बारा दिवस ना, आणि पहिल्यांदा यावेळी चिवणी खालीच ना आम्ही.
हम्म. हो, चिवणीच नव्हती खाल्ली.
बरेच ठिकाणी कॉल वगैरे केले का चिल चिवणी खायची आहे, चिवणी खायची आहे. शेवटी आज योगायोगाने
योगा योगानेच भेटले ते.
योगायोगानेच भेटले, मग तेच ना, योगायोगाने अचानक मध्ये चिवणी भेटलेली आहेत आम्हाला.
हा, ही बघा, एवढी भाऊंनी दिलेत चिवणी.
भरपूर दिले दोघांना करणार खपतान ती हे.
हम्म, thank you भाऊ. <laughs> मस्त फ्राय करते ना आता.
हा, सो चला मस्त फ्राय करा.
मस्त करू.
हा.
ती फोडायची कशी हो?
काय
ही म्हणजे ना, या इथून काढतात बघा ना, तो कसं काढायचा?
का मी पण नाही चिवणी कधी साफ केली.
मी पण नाही.
झाली साफ घे.
झाली ना.
हा, दोन तीन वेळा पाण्याची काढलं काय फ्रेश.
हा,
चल पटापट करून घे सगळी साफ.
गाबोली नाहीये.
गाबोली नाही ना ते उद्वनीलाच भेटतात गाबोली. आता उद्वण गेली.
गाबोलीचे. हा ना, हा हे बघ, यो तोडताना यो तोडताना बरोबर. मी मम्मीचा बघितलेलं.
काय काय
यो
जिबळी.
यो यो असं तोडतान, मग यो असं काढतान.
अच्छा, सगळा उई, जोर काय
जोर लागतो. हम्म. नाही, जास्तच निघलं माझ्या हातून.
जास्त निघला, नको ठेव.
<laughs> कापून.
मासच निघला सर, ते काढ.
हम्म. गाबोली पाहिजे.
हो. काबुली नाही रे, त्याने एक नाही काबुली.
काय नाही ना?
नाही.
अ
हो हो, त्याचा सगळा आत्रा बित्रां सगळं मांस पण काढलास. तो ठेव रशाला,
<laughs> काय कंच यो यो पोट आहे.
तो मांस ठेव रशाला. हा. हा, मग तो आहे ना.
नको राहून दे, तो बघ पोट आहे तो.
ओके.
तो नाही खाणार.
चलो कर पटापट साफ.
तुम्ही कुठे चाललेत काय?
हा, मी येतो गावातून सामान घेऊन सगळा.
ओके.
जी माझी कामं आहेत ती मी करून येतो.
माझ्या पण कामाला मी बसले हो इथे, बाहेर येऊन बसली. तुम्हाला काय बोलली का मी?
आज दिवसभर पाणी आणि भर पावसातच जायवल करून टाकला.
हो. काय बोल केला.
शेट माणूस.
बाबूला एवढा आराम भेटला ना.
मग ते कमी केस वाढलेलं.
हम्म, जाम वाढलेली केस.
तुझा करायचा का चमन? कशी दिसशील?
गब्बसा, ऐसा बोलने का नहीं रहता.
<laughs> हा, कर पटापट पटापट.
बाबूचा हे बघून यांना पण इच्छा झालेली.
मला इच्छा झालेली चमन करायची खरंच. मी दरवर्षी पावसान करतो. पहिले करायचं म्हणजे आता तीन चार वर्ष नाही केले.
हा ना, आपल्याला शूट असतात की असं करून नाही जमणार.
शूट असतात हो. इकडे मस्त मॅरिनेट वगैरे करून ठेवले, म्हणजे अर्धा स्टोअर करून ठेवलं उद्यासाठी काय.
उद्यासाठी राजाची दिवाळी एकदाच नको.
<laughs> उषा हा?
राजाची दिवाळी एकदाच नको.
राजाची दिवाळी एकदाच नको काय.
हा.
आणि मित्रांनो, हे ही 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 चिमणी आहेत ना, ही ही रशाला ठेवली आणि ही फ्राय करायला.
झाले.
अरे काय जीव ब जरा त्यांचा.
राहू दे हो.
रशाला काय
रश्याला दोन दोन आहेत ना मस्तपैकी.
दोन दोन काय त्यात पण वाट काय दोन दोन. आणि ये ये पण दोन दोन नाही, ये तीन, ये जास्त आहेत.
नाही, हे जास्त आहेत, हे जास्त आहेत.
फ्राय केलेलं चवीला चांगलं लागतं ना काय.
हा हा, कैसे बोले आप.
सो चलो, आजचा पण ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.